सकल गुण निधानम वानराणामधीशं सकल गुण निधानम वानराणामधीशं लंकेश्वर भय सब जग जाना, जुग सहस्र जोजन पर भानु लीला लंकेश्वर भय सब जग जाना, जुग सहस्र जोजन पर भानु लीला कुमार बल बुद्धि विद्या दे कुमार बल बुद्धि विद्या दे।
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विश्व हिंदू परिषद बजरंग दल मातृशक्ती दुर्गावाहिनीतर्फे भव्य दिव्य अशी मोटरसायकल रॅली श्री पंचवटी हनुमान मंदिर महावीर चौक ते श्री गजानन महाराज मंदिर मालेगाव रोड या मार्गाने ही भव्य दिव्य रॅली काढण्यात आली होती आणि अतिशय उत्साहामध्ये ही भव्य दिव्य रॅली संपन्न झालेली आहे. हजारोच्या संख्येने या मोटरसायकल रॅलीमध्ये रामभक्त सहभागी झालेले होते आणि अनेको जागी या भव्य मोटरसायकल रॅलीचे स्वागत झालेले होते. मी सर्व रामभक्ताचे आभार मानतो आणि जय श्रीराम.
हा म्हणजे एक धार्मिक मोठा सण आहे हा रामनवमी म्हणजे आणि हा हिंदू बांधव एवढ्या उत्साहाने आणि जोमाने ह्याला कार्यक्रमाला तयारी लागलेली आहे. आज सर्व हिंदू बांधवातर्फे आज मोटरसायकल रॅलीचे आयोजन झालेले आहे आणि त्यात महिला मंडळ आणि पुरुष या सर्वांनी मोटरसायकल एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात घेतलेल्या आहेत आणि भव्य दिव्य रॅली आता सुरुवात झालेली आहे.
आजचा महोत्सव अति शांततेने पार पडावा असं आवाहन जनतेला आहे.
वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय, काय सांगाल याबद्दल?
आजचा दिवस एक दुग्ध शर्करा योग आहे. एकीकडे आज रामनवमी आहे, त्याचा उत्साह सर्वत्र आहे आणि भाजपचा स्थापना दिन अशा प्रकारचा आजचा हा दुग्ध शर्करा योग आहे. मोठ्या उत्साहामध्ये आज देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहतोय श्री रामचंद्राचे विचार, रामराज्य स्थापन झालेलं आहे आणि राज्यात सुद्धा रामराज्याप्रमाणेच एका एका पद्धतीने काम सुरू आहे. आणि त्यामुळे श्रीराम जन्मभूमीच्या निमित्ताने, रामाच्या आजच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. रामनवमीच्या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत आणि रामाची पूजा अर्चा करून, हनुमानजींची पूजा अर्चा करूनच आजच्या या सोहळ्याला सुरुवात होत आहे. संपूर्ण नांदेड हे अतिशय उत्साहामध्ये रामनवमी साजरी करण्याच्या उद्देशाने एकत्र आलं आहे आणि भाजपचा स्थापना दिन अशा प्रकारचा हा दुग्धशर्करा योग आहे.
शुभेच्छा.